नमस्कार मंडळी, शिमला मिरचीची भाजी तुम्ही खूप वेळा केली असेल पण अशा पद्धतीने कधीच केली नसेल. पण माझ्या सांगण्यावरून एकदा नक्कीच करून बघा, खूप टेस्टी होते. जिभेला चव नसेल ना तर जिभेला चव येईल इतकीच सुंदर भाजी लागते ही. तर काय करायचं ना, जितकी हवी तितकी शिमला मिरची घ्यायची, ती सुद्धा पातळ पातळ चिरून घ्यायची आणि कांदे मी दोन घेतलेले आहेत त्याच्यासाठी आणि ते सुद्धा पातळ लांबडे चिरून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये घरगुती तिखट, लाल तिखट, हिंग, मीठ आणि काळे मिरे इतकंच घेतलेलं आहे. त्याच्यावर दही टाकलं आहे वाटीभर आणि मॅश करून घेतलेलं आहे मी. एक टॅमॅटो, शेंगदाण्याचं कूट, वाटीभर कोथिंबीर आणि हे सगळं साहित्य ना सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं ना हाताने मॅश करायचं. फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची दोन चमचे तेल टाकून आणि बाकी काही करायचं नाही. जरासं मिक्स करायचं, परतून घ्यायची थोडीशी, पाच ते दहा मिनटासाठी अशी झाकून ठेवायची. बस भाजी तयार. ही भाजी ना पटकन बनते आणि इतकी चविष्ट बनते ना, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. एकदा डब्याला सुद्धा देऊन बघा, डब्यासाठी सुद्धा खूप चांगलं ऑप्शन आहे. तर मी आता दुपारच्या जेवणात केलं आहे आणि त्याच्यासोबत केलेली आहे भाकरी. भाकरीसोबत तर एक नंबर लागते. चला तर मग आता दुपारचं जेवण झालं आहे, थोडासा आराम केला आणि परत लागलो कामाला. आता आजकाल ना रात्रभर झोपायला मिळत नाही, रात्र रात्रभर काम करत असतो आम्ही सकाळी पाच पाच वाजेपर्यंत. मग जरासं उशिराने उठतो आणि परत कामाला लागतो. मग तसंच आता जेवण वगैरे झालं आणि परत आता लाडू करायला लागलो आहे. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे लाडू मिळतात, म्हणजे जसं की मेथी, डिंक, मुगाचे, हिरव्या मुगाचे लाडू आणि आपले ड्रायफ्रूटचे लाडू, असे सर्व प्रकारचे लाडू मिळतात. तुम्हाला सुद्धा मागवायचं असेल तर वर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही मागवू शकता. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओ.